बम बम भोले हर हर महादेवाचा गजर आणि श्री शिवाय नमस्तुभ्यमच्या जयघोषात महादेव मूर्ती आगमनाच्या निमित्ताने काढण्यात आलेल्या शोभायात्रेत भर पावसात शिवभक्त चिंब झाले होते. तीन तास चाललेल्या शोभायात्रेत उज्जैन येथील डमरू पथकाने शहरवासियांचे लक्ष वेधून घेतले होते. तर पारंपरिक ढोल, ताशे, डफाचा निनाद व डीजेच्या दणदणाटात संपूर्ण शहर शिवमय झाल्याचे पाहायला मिळाले. शिवसेनेचे संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या संकल्पनेतून आणि नगर परिषदेच्या माध्यमातून श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या बाजूला शिवधाम उद्यान साकारण्यात येत असून त्या ठिकाणी बसवण्यात येत असलेल्या सोळा फुटी शिवमूर्तीच्या आगमनानिमित्त रविवारी सकाळी दहा वाजता मोठा मारुती मंदिरापासून शोभायात्रा काढण्यात आली होती. पहाटेपासून कोसळणाऱ्या संततधार पावसातही शिवभक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. बम बम भोले हर हर महादेवाचा गजर आणि श्री शिवाय नमस्तुभ्यमच्या जयघोष करीत शोभायात्रा मार्गस्थ झाली. मोठा मारुती मंदिरापासून निघालेली शोभायात्रा स्टेट बँक, अंधारी चौक, आमदार कार्यालय, जुनी नगरपालिका चौक, स्टेशन रोड मार्गे नेहरू पुतळा येथून शिवधाम उद्यानपर्यंत नेण्यात आली. त्या ठिकाणी शिवसेनेचे संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी व माजी नगराध्यक्षा रत्ना रघुवंशी यांच्या हस्ते पूजा अर्चना करण्यात आली. महादेवाची सोळा फुटी मूर्ती क्रेनद्वारे स्थानापन्न करण्यात आली. शोभायात्रेत उद्योगपती मनोज रघुवंशी, शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, शिवसेना जिल्हाप्रमुख किरसिंग वसावे, माजी नगरसेवक किरण रघुवंशी, यशवर्धन रघुवंशी यांच्यासह पालिकेचे नगरसेवक, स्थानिक स्वराज्य संस्थांचे पदाधिकारी, जिल्ह्यातील हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते, गणेश मंडळ, व्यायामशाळेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.